तर मित्रांनो, bhaykatha एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे काली किताब, काळं पुस्तक. अंधार पडला होता. संतोषच्या खोलीत एक मंद टेबल लॅम्प जळत होता. तो नेहमीसारखा आपल्या संग्रहित जुन्या ग्रंथापैकी एक पुस्तक वाचत बसला होता. पण हे पुस्तक काही वेगळंच होतं. काळं पुस्तक, जुन्या आणि धुळीने माखलेल्या त्या ग्रंथाचं कवर बघूनच एक गूढ अस्वस्थता जाणवत होती. पुस्तकाच्या पानावर विचित्र आकृत्या आणि अस्पष्ट अक्षरं कोरलेली होती. पण संतोषला अशा गोष्टींमध्ये नेहमीच रस असायचा. त्याने पहिली कथा वाचायला सुरुवात केली. शापित सावली. एक जुना हवेलीवाला रात्री आपल्या खोलीत बसून पुस्तक वाचत असतो. त्या कथेतील पात्र एक सावलीसारखी आकृती हळूहळू त्याच्या खोलीत दिसायला लागते. शेवटी ती सावली त्याच्यावर तुटून पडते आणि सकाळी तो गायब होतो. संतोषने कथा वाचून पुस्तक बंद केलं. एक थंड शहारा त्याच्या अंगावर गेला. खोलीत अचानक नीरव शांतता पसरली. तो उठून पाणी प्यायला गेला आणि परत आला. पण काहीतरी बदललं होतं. टेबल लॅम्पच्या प्रकाशात त्याच्या खुर्चीच्या शेजारी एक सावली दिसत होती. संतोषने डोळे चोळले. हे काय, माझी सावली असेल? पण ती सावली हलली.
संतोष! कोणीतरी पुटपुटल्याचा आवाज आला. त्याच्या शरीराला कंप सुटला. त्याने हळूच मागे पाहिलं. खोलीत कोणीच नव्हतं, पण तरीही कोणाच्या तरी अस्तित्वाची जाणीव होत होती. तो उठला आणि पुस्तक कपाटात ठेवायला गेला, पण पुस्तक उघडच राहिलं होतं. त्या पानावर रक्तासारखा लाल डाग पडला होता. संतोष घाबरला. त्याने दचकून पुस्तक बंद केलं आणि कपाटात फेकून दिलं. पण लाईट बंद होताच त्याला जाणवलं, त्याच्या मागे अजूनही कोणीतरी उभं होतं. संतोष त्या रात्री झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या झोप येत नव्हती. त्याला सतत असं वाटत होतं की कोणीतरी त्याच्या खोलीत आहे. त्या विचित्र सावलीचा विचार त्याच्या मनातून जात नव्हता. कदाचित मी जास्त विचार करतो असं मनाशी म्हणत तो उठला. कधी नव्हे ते त्याला परत काळं पुस्तक उघडावंसं वाटलं. हात आपोआप त्या ग्रंथाकडे गेला. कपाटातून ते बाहेर काढताच एक गार वारा खोलीत फिरला. सैतानी आरसा. संतोषने दुसरी कथा वाचायला सुरुवात केली. एका गावात एक जुना आरसा होता. लोक म्हणायचे की तो आरसा शापित आहे. जो कोणी त्या आरशात पाहिल त्याला स्वतःचा भेसूर प्रतिबिंब दिसेल. ते जगणं थांबेपर्यंत त्याला सोडणार नाही. संतोष कथेच्या गडद गोष्टीमध्ये गुंतत गेला. आरशातील प्रतिबिंब हे खरी व्यक्ती नव्हे, तर एक भूताचा आत्मा असतो असं लिहिलं होतं. कथा संपताच त्याला थोडं विचित्र वाटू लागलं. तो उठला आणि स्वतःच्या कपाटाजवळ असलेल्या आरशात पाहिलं आणि तो जागचाच थंड झाला. आरशात त्याचंच प्रतिबिंब होतं, पण ते वेगळंच वाटत होतं. चेहरा जरा जास्तच पांढरट, डोळे खोल गेलेले आणि ओठांवर एक विचित्र स्मित. संतोषने घाबरून मागे वळून पाहिलं. खोलीत तो एकटाच होता. मग आरशातलं प्रतिबिंब असं वेगळं का दिसत होतं? तो हळूच पुढे झुकला. त्याने आरशाला हलकेच स्पर्श केला.
प्रतिबिंबाने त्याच्यावर झडप घातली. संतोष किंचाळत मागे पडला, पण तो उठायच्या आत आरशातील हात बाहेर आला आणि त्याच्या मनगटाला घट्ट पकडलं. तू मला बोलावलंस, आता मी तुझ्या जवळच राहीन. एक भयान आवाज त्याच्या कानात घुमला. संतोष सैरभैर होऊन आरशापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होता, पण तो हात अधिकच घट्ट पकडत होता. आरशातील संतोष त्याच्याकडे बघत होता आणि हळूहळू त्याचं वास्तविक प्रतिबिंब अंधुक होत होतं. मी आता तुझ्या जागी येणार. संतोषने जोरात आरशाला लाथ मारली. आवाज झाला आणि आरसा फुटला. तुकडे जमिनीवर विखुरले. संतोष तडफडत उठला. त्याने आजूबाजूला पाहिलं. आरशातल्या ते भीषण प्रतिबिंब गायब झालं होतं, पण आरशाच्या तुकड्यांमध्ये एक हलती सावली अजूनही दिसत होती. रात्रीचे दोन वाजले होते. खोलीत एक विचित्र शांतता पसरली होती. संतोष अजूनही भानावर येत नव्हता. आरशाचा तुकडा त्याच्यासमोर पडला होता आणि त्या तुकड्यात त्याला अजूनही हलती सावली दिसत होती. हे पुस्तक काहीतरी भयंकर आहे, पण मला हे संपवायलाच लागेल. तो स्वतःशीच पुटपुटला. संतोषने थरथरत्या हातांनी काळं पुस्तक उघडलं आणि तिसरी कथा वाचायला सुरुवात केली. ते टक लावून बघणारे डोळे. गावाच्या बाजूला एक जुना वाडा होता. त्या वाड्यात राहणाऱ्यांनी नेहमी सांगितलं होतं की रात्रीच्या वेळी कोणीतरी त्यांच्याकडे टक लावून बघत असतो, पण ते कोण होतं हे कोणालाच माहीत नव्हतं. कथेतील नायक त्या वाड्यात गेला. पहिल्या रात्री काहीच घडलं नाही, पण दुसऱ्या रात्री त्याला भिंतीवर चमकणारे डोळे दिसायला लागले. तिसऱ्या रात्री ते डोळे अधिक जवळ आले आणि चौथ्या रात्री तो गायब झाला. कोण आहे? संतोषने कथा पूर्ण केली आणि पुस्तक बंद केलं. एक दचकणारा थंड वारा खोलीभर पसरला. त्याने स्वतःभोवती पाहिलं. काहीच नव्हतं, पण अचानक त्याला जाणवलं काहीतरी त्याच्याकडे टक लावून बघतंय. त्याने सावधपणे नजर फिरवली. कपाटाच्या कोपऱ्यात काहीतरी हलल्यासारखं वाटलं.
संतोष धडधडत्या हृदयाने तिकडे पाहत होता. काही क्षण शांततेत गेले, पण मग त्याला दिसलं, अंधारात एक जोडी लालसर डोळे चमकत होते. संतोषचा श्वास थांबला. तो डोळे झाकून परत उघडतो, पण ते डोळे अजूनही तिथेच होते आणि आता ते जवळ येत होते. हे शक्य नाही, हे खरं नाहीये, संतोषने स्वतःला समजावलं, पण तो हलू शकत नव्हता. त्याच्या संपूर्ण शरीरावर भीतीचा ताबा होता. हळूहळू ती आकृती बाहेर येत होती. एक सावळा चेहरा, मोठे पांढरे डोळे आणि मोठा विकृत हसरा तोंड. तू मला वाचलं, आता मी तुझ्या जवळ येईन. संतोष किंचाळला आणि धावत बाहेर पडला. तो घर सोडून पळत सुटला, पण जिथे तो गेला तिथेच ते डोळे त्याच्या मागे येत होते. संतोष त्या रात्री पळत सुटला, पण तो जिकडे गेला तिकडे त्याला तेच डोळे दिसत होते. अंधारात चमकणारे, टक लावून बघणारे बेसूर डोळे. तो घामाघूम झाला होता. शेवटी तो दमून आपल्या खोलीत परत आला. हे पुस्तक मला वेड करेल, तो स्वतःशीच पुटपुटला. पण त्याला एक शंका आली, कदाचित पुढची कथा वाचली तर त्याला यातून काही सुटका मिळेल. त्याने थरथरत्या हातांनी काळं पुस्तक उघडलं आणि चौथी कथा वाचायला सुरुवात केली. तिसऱ्या मजल्यावरचं दार. एका जुन्या हॉस्पिटलमध्ये एक दार होतं जे कोणीच उघडत नसे. दाराच्या मागे काय होतं हे कोणीच सांगू शकत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांनी अनुभवली होती. रात्री बारा वाजता त्या दाराच्या मागून कोणीतरी दबक्या पावलांनी चालताना दिसायचं आणि ते पाऊल आवाज हळूहळू समोर यायचे. एक डॉक्टर कुतूहलाने त्या दाराजवळ गेला. त्याने कान लावून ऐकलं. आतून हलकासा हसण्याचा आवाज येत होता. कोण आहे? त्याने विचारलं. कोणीच उत्तर दिलं नाही. त्याने हळूच दार उघडलं.
संतोषने थरथरत्या हातांनी कथा पुढे वाचली. दार उघडताच आत पूर्ण काळोख होता. त्या डॉक्टरने आत डोकावलं आणि अचानक कोणीतरी त्याच्या हाताला पकडलं. एका प्रेताचं हाडकुळं हात होतं. तो डॉक्टर किंचाळला, पण तो बाहेर येईपर्यंत दार आपोआप बंद झालं आणि त्यानंतर तो दिसलाच नाही. थांबा, हे काय? संतोषने पान उलटलं आणि त्याचं रक्त गोठलं. संतोषने घाबरून पुस्तक बंद केलं. त्याच्या खोलीत काहीतरी घडलं. त्याने हळूच नजर वर केली आणि तो जागेवरच थिजला. त्याच्या खोलीत अचानक एक नवीन दार निर्माण झालं होतं. तेच तिसऱ्या मजल्यावरचं दार. दारांच्या कडांवर कोरलेल्या जुनाट खुणा दिसत होत्या आणि यातून हलकासा पायऱ्या चढण्याचा आवाज येत होता. संतोषने दाराच्या दिशेने एक पाऊल टाकलं. तेवढ्यात दाराच्या मागून कोणीतरी कुजबुजलं. त्याने मागे पळायचा प्रयत्न केला, पण दार जोरात उघडलं. आत अंधार होता. अचानक एक हाडांचा सुकलेला हात बाहेर आला आणि संतोषच्या पायाला ओढू लागला. सोड मला! तो किंचाळला, पण त्या हातांची पकड आणखीनच घट्ट होत गेली. संतोष आत खेचला जाऊ लागला आणि काही क्षणातच दार आपोआप बंद झालं. संतोषचा आवाज बंद झाला. खोलीत फक्त शांतता उरली. दार आत बंद झालं होतं. खोलीत एक क्षणभर भयान शांतता पसरली, पण मग दार अचानक उघडलं आणि संतोष धडपडत बाहेर पडला. तो जोरजोरात श्वास घेत होता. त्याच्या चेहऱ्यावर घामाच्या धारा वाहत होत्या. कपडे मळलेले होते आणि डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. मी मी बाहेर आलो. तो अजूनही विश्वास ठेवू शकत नव्हता, पण त्याला आत जे काही दिसलं होतं त्याचा विचार करताच त्याने पटकन त्या दाराकडे पाहिलं. दार गायब झालं होतं. पण आता पुढचं काय? संतोष काही वेळ तसाच बसून होता, पण त्याच्या मनात एक विचित्र गोष्ट आली. हे सगळं सुरू झालं ते काळं पुस्तकामुळे. पण जर मी पुस्तकाच्या शेवटपर्यंत पोचलो तर कदाचित हे थांबू शकेल. त्याने थरथरत्या हातांनी पुस्तक उघडलं आणि पाचवी कथा वाचायला सुरुवात केली.
ते पुन्हा येतील. ही कथा एका गावाबद्दल होती. त्या गावात एक नियम होता, रात्रीच्या वेळी कुणीही घराबाहेर जायचं नाही. एकदा सूर्य मावळला की ते परत येतात. लोक म्हणायचे की ते कुणीच नाही बघितले, पण जोही रात्री बाहेर गेला तो परत कधीच आला नाही. एकदा एक तरुण मुलगा राहुल याला हे सगळं अफवा वाटलं. तो जाणीवपूर्वक रात्री बाहेर गेला. अंधारात काही वेळ काहीच नव्हतं, पण नंतर त्याला पावलांचे आवाज ऐकू येऊ लागले. ते आवाज त्याच्याच मागे येत होते. त्याने मागे पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. पण त्याला जाणवलं, जमीन हलताना दिसत होती. काहीतरी जमिनीतून हळूहळू वर येत होतं. माणसासारख्या आकृती, पण त्यांचे डोळे गडद काळे आणि शरीर कोरडं पडलेलं. ते चालत नव्हते, तर सरकत होते. राहुल किंचाळत घराच्या दिशेने पळाला, पण कोणीतरी आधीच त्याच्या घराबाहेर उभं होतं. तेच डोळे, तेच निर्जीव चेहरे. आम्ही परत आलो आहोत. त्याला पळण्यासाठी कुठेच जागा नव्हती आणि त्या क्षणी एक काळा हात त्याच्या अंगावर पडला आणि सकाळपर्यंत तोही गायब झाला. संतोषने घाबरून पुस्तक बंद केलं. त्याच्या मनात भीतीचा एकच विचार, जर ही कथा खरी असेल तर. त्या रात्री तो उठून खिडकीजवळ गेला. त्याने बाहेर पाहिलं. गल्ली निर्जन होती, पण त्याला काही हलताना दिसलं. अंधारात कुठेतरी काही आकृती हळूहळू सरकत होत्या. संतोषने घाबरून खिडकी बंद केली. संतोष खिडकीच्या समोर थिजून उभा राहिला. त्या आकृत्या हळूहळू त्याच्या घराकडे येत होत्या. त्याला आता समजलं होतं, काळं पुस्तकातील कथा फक्त वाचण्यासाठी नव्हत्या, त्या जिवंत होत होत्या. हाच शेवट असू शकत नाही. संतोषने धडधडत्या हृदयाने एकच विचार केला, जर हे सगळं पुस्तकामुळे सुरू झालं असेल तर कदाचित ते थांबवण्यासाठीही पुस्तकच उपयोगी पडेल. त्याने पटकन पुस्तक उचललं आणि शेवटचं पान शोधायला सुरुवात केली. पानं झपाझप उलटताना एक भयानक गोष्ट त्याच्या लक्षात आली. शेवटचं पान रिकामं होतं. नाही, असा कसा शेवट असू शकतो? तेवढ्यात बाहेर दारावर मजबूत थडथड झाली. संतोष, दार उघड. ते आवाज आत येण्याच्या प्रयत्नात होते. पण मग त्याच्या लक्षात एक कल्पना आली. जर शेवटचा पान रिकामा असेल तर मी स्वतः शेवट लिहू शकतो.
तो पटकन टॅबला जवळ गेला. हात कापत होता, पण त्याने पेन उचलला आणि शेवटचं पान लिहायला सुरुवात केली. त्या आकृत्या हळूहळू विरून गेल्या. काळं पुस्तकाचं अस्तित्व संपलं. संतोष या सगळ्यातून सुटला. त्याने लिहून हात थांबवला. काही क्षण काहीच घडलं नाही. पण मग दारावरची थडथड थांबली. संतोषने धीर एकवटून बाहेर पाहिलं. त्या आकृत्या नाहीशा झाल्या होत्या. त्याने मोठा श्वास घेतला. तो वाचला होता. काळं पुस्तकाचा शेवट झाला. तो हलका वाटून टाकण्यासाठी पुस्तक उघडून पाहायला गेला, पण पुस्तकाच्या सगळ्या पानावर फक्त कोरडी पांढरी जागा उरली होती. पुस्तकाने आपली कहाणी पूर्ण केली होती. तो थकून खुर्चीत बसला. अखेर या सगळ्या भयान अनुभवातून तो सुटला होता. पण मग त्याला एक शंका आली. त्याने पुस्तकाच्या शेवटच्या ओळीकडे पाहिलं. संतोष या सगळ्यातून सुटला, पण कोणी ते हे पुस्तक परत उघडेल तर कथा पुन्हा सुरू होईल. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने भीतीने पुस्तक दूर फेकून दिलं, पण पुस्तक आपोआप उघडलं आणि त्या क्षणी पहिलं पान परत भरायला लागलं. कथा संपली, पण जर कोणी पुस्तक पुन्हा उघडेल तर?